चला आता सगळ्यांनी नाश्ता करा तहसीलदार कचेरीत, संध्याकाळच्या घरी जायचं.
हो, टाळा लावला का?
टाळा लावला, लावला ना टाळा.
काय ते तुम्ही लायसन दिलं का? तुम्हाला लायसन दिलं एवढ्या दहा लाखाला.
कशाचं लायसन? पुढे बोला, पुढे बोला. कशाचं लायसन घेतलं?
हे अरे महिलांना पुढे होत्या दोन. हे उगाच इथं चांद्र जावा जा पुढे जावा. खोलले जावा पुढे. सिंदुरिया सिंदुरिया महिला. सिंदुरिया सिंदुरिया. अरे संजयने केला घोटाळा, आता आला वाटाळा. चला केम्ब्रिजवाला, केम्ब्रिजवाले.
अण्णा, तुमच्या सेफ हातामध्ये चावी देतो काढायची. बाजार समिती आजपासून बंद.
आपण सकाळपासून हे सगळं आंदोलन कव्हर केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या भावना आपण पाहिल्या असतील. काही भगिनी आता आल्या होत्या. अखंड बाजार समितीच्या परिसरामध्ये कुठेही महिलांसाठीचं वॉशरूम नाही. हा कारभार आपल्या निदर्शनात आणण्याचं काम खरं तर त्या माता भगिनीने आता केले, त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे. शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश या करताय की सरकार तुम्हाला मोफत अर्थात एक रुपयामध्ये लागेल तितकी जमीन द्यायला तयार आहे, पण आम्ही ती घेत नाही. आम्ही काय करतोय, तीस कोटी रुपये या शेतकऱ्याच्या घामाचे घालतोय. याच्या विरुद्ध प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे आणि तो आक्रोश आज या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून निदर्शनास आलेला आहे. आणि शंभर टक्के शेतकरी आता सोडत नसतात.
शेतकरी शंभर टक्के हा व्यवहार रद्द केल्याशिवाय राहणार नाही.
या व्यवहाराला पाठबळ राजकीय नेत्यांचं कुणाचं आहे? तुम्ही भाषणात काही सांगितलं नाही.
हे बघा, भाषणामध्ये वारंवार आदरणीय सभापती संजय काळे हे त्यांच्या नेत्यांची नावं घेत असतात. अजितदादा माझे हे आहेत, अजितदादा माझे ते आहेत. याचा अर्थ सरळ आहे, ते त्यांना पाठीशी घालत असावेत. त्यांच्याशिवाय का होते? काल परवा ते म्हणाले मी अजितदादांना बोललो, मी जयकुमार रावलांना बोललो, मी यांना बोललो, त्यांना बोललो. याचा अर्थ काय? ते भाषणामध्ये त्यांनी सांगितले, मी अजितदादांना सांगितलं, त्यांनी सांगितलं जयकुमार रावलांना व्यवहार करून टाकला. याचा अर्थ सरळ आहे, संजय काळे साहेब सांगतायत की अजितदादांनी मला या व्यवहार करण्यासाठी प्रवृत्त केले किंवा पाठिंबा दिलेला आहे.
अं, खरं तर ही जमीन प्रत्यक्षात किती घेतलेली आहे? पडद्याआड व्यवहार हा कितीचा आहे आणि प्रत्यक्षात कितीचा आहे?
ही जमीन दहा एकरच आहे, प्रत्यक्षातही दहा एकरचा व्यवहार आहे. पण मी तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि सगळ्या मीडियामध्ये जे ऐकतात त्यांच्या माहितीसाठी, ही जमीन अष्टविनायक रस्त्याला लागून आहे. आत्ताच्या जी एक्झिस्टिंग बाजार समिती आहे तिच्यापासून साधारणतः एक किलोमीटरवरती आहे. तिथले आजूबाजूचे रेट जर पाहिले, माझ्याकडे सरपंच कुठे आहेत, आमच्याकडे तिथले दस्त आहेत. मागच्या मार्च महिन्यामध्ये, जून महिन्या जानेवारी महिन्यामध्ये झालेले दस्त आहेत. तिथं फार तर दोन लाख, दोन लाख तीस हजार, दोन लाख पन्नास हजार अशा प्रकारचे व्यवहार झाले. त्याच्यामध्ये देखील गेम अशी करून ठेवलेली आहे. सन्माननीय सभापती यांनी ज्यांची जमीन ज्या कोठारींची घेतलेली आहे त्या कोठारींचाच एक व्यवहार त्यांनी मला वाटतं दहा का अकरा लाखांनी केलाय.
दहा लाख रुपयांनी
दहा अकरा गुंठे जमीन एक कोटी अकरा गुंठे जमीन एक कोटी अकरा लाखाला त्याचा व्यवहार केलेला आहे.
फक्त अकरा गुंठे.
पण साहेब, पब्लिक सब जाणती आहे, सगळं लोकांना माहिती आहे, आजूबाजूचे शेतकरी सांगतात. मी त्या रस्त्याने राहतो, आम्हाला आणि सगळे आमचे प्रसन्नांना मगाशी म्हणाले आम्ही सगळे रिअल एस्टेट.
पब्लिक सब जानती है, अं, बाजार समितीला टाळे लावले, काय अं, कसा हा लढा राहणार?
लढा आजपासून कायदेशीर लढा सुरू झाला. आज जनजागृती झाली, उद्यापासून ह्या गोष्टीला कायदेशीर स्वरूप प्राप्त प्राप्त होणार आहे. त्याच्यामध्ये वकील असतील, एअर ऑफिसची लढा असेल, पणन संचालकांची असेल, पणन मंत्र्यांकडे अपील दाखल करू, हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ, हा लढा शेवटपर्यंत जाईल.
पणन पणन मंत्री.
आणि हे पैसे, बाजार समितीचे पैसे, शेतकऱ्यांचे पैसे परत आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. त्यासाठी कोणतीही किंमत मोजायला लागली याची आमची तयारी आहे.